नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आषाढ स्पेशल अशा कापण्या बनवलेल्या आहेत मी. पूर्वी लोक आकाड तळायचं आकाड तळायचं असे म्हणायचे. तर बघूया आपण या कापण्या कशा बनवायच्या. चला तर आपण कापण्याला सुरुवात करूया. तर मी वाटी खूप लहान पडते म्हणून मी हा एक छोटा डब्बा घेतलेला आहे. तो आधी गूळ किसून घेतलेला आहे मी आणि आपल्याला साहित्य सगळं ह्याच सेम प्रमाणात घ्यायचं आहे. तर ज्या डब्याने मी गूळ मो मोजून घेतला होता ना त्याच डब्याने एक डब्बा पाणी घेते, सेम त्याच प्रमाणात. आता हे पाणी आपण गरम करून त्याच्यामध्ये गूळ टाकून गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता हे सारखं हलवून आपल्याला हा गूळ वितळवायचा आहे. तर उकळी येऊ द्यायची नाही किंवा ह्या गुळाचा पाकही आपल्याला करायचा नाही आहे. तर जोपर्यंत गूळ आपला पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत आपण हे हलवत राहायचं असं. तर आपला गूळ चांगला विरघळलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पातेला आपण खाली काढून ठेवूया, थंड पाणी करून घेऊया हे. तर इकडे मी सेम याच डब्याने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन डबे आणि बेसन घेतलेलं आहे मी चार चमचे आपले. बडीशेप, कच्ची बडीशेप असते ना ती पावडर करून घेतलेली आहे मी, ती एक चमचा घेतलेली आहे. सुंठ पावडर ती पण एक चमचा घेतलेली आहे. आणि गोडाचा काही प्रकार करायचा म्हटलं तर थोडं तरी मीठ टाकणं गरजेचं आहे. तर हे मी थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, तेही टाकते. हे सगळं आपण एकजीव करून घेऊया, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मला मोहन टाकायचं आहे गरम तेलाचं. तुम्ही तुपाचं पण टाकू शकता, आमच्याकडे तूप चालत नाही, तेलाचाच वापर असतो माझा जास्त. तर हे जास्त कडकडीत पण तेल तापवायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि हे तेलाचं मोहन आपण या पिठामध्ये टाकायचं. आता हे गरम असल्यामुळे आपण लगेच हाताने ते मिक्स करायला घ्यायचं नाही, आधी चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर ते हाताने त्याच्यात ज्या काही गाठी झालेल्या असतात तेलामुळे त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल लागेल असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गूळ विरघळवून घेतलेलं आहे, ते थंड झालेलं आहे, पाणी कोमट झालेलं आहे. तर मी हे गाळून घेते, कारण समजा गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो गाळून निघून जाईल, म्हणून मी हे गुळाचं पाणी गाळून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये. तर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, एकच माप ठेवायचं, त्यानेच गूळ घ्यायचा, पाणी त्यानेच घ्यायचं आणि पिठाचं पण प्रमाण सेम तेच ठेवलं ना, अक्षरशः कापण्या खूप छान झालेल्या आहेत, मस्त होतात. आता आपण पीठ मळून घेऊया. तर आधी एकदम पाणी टाकायचं नाही, लागेल असं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जास्त सैल पण मळायचं नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही मळायचं. असं आपण पुरीला वगैरे कसं मळतो त्या पद्धतीने थोडंसं कडक पीठ मळायचं आहे हे. परत अजून थोडं पाणी टाकून घेते आणि पीठ मळून घेते. पिठाला पण कलर छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही गुळामुळे. तर पीठ मळून झालेलं आहे आपलं आणि सगळं पाणी एकदम पाण्याचं माप एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण कापण्या करायला घेऊया. इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण इकडे कापण्या लाटून घेऊया. तर याचे गोळा करून घेते आधी मी पिठाचा. गोळा असा थोडा हाताने मोठा करून लाटायला घ्यायचं आणि याला सुकं पीठ अजिबात लावायचं नाही. जर तुमचं पीठ असं पोळपाटाला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात वगैरे लावू शकता, पण पीठ लावू नका सुकं. आता हे बऱ्यापैकी लाटून झालेली आहे. याच्यानंतर आपण याला वरून खसखस लावून घ्यायची आहे. पूर्ण लाटून जर आपण खसखस लावली ना तर ती खसखस व्यवस्थित बसत नाही पिठामध्ये. ती तळताना कापण्या ज्यावेळेला आपण तळतो ना त्यावेळेला खसखस तेलामध्ये सुटते, ती निघून खा जाते. तर मग आपण आधी लावलं ना आणि त्याच्यानंतर लाटून घेतली ना तर व्यवस्थित ते बसलं जातं. खसखस पिठामध्ये व्यवस्थित बसते. आता आपण दुसऱ्या साईडने लावून घेऊया खसखस. सेम त्याच पद्धतीने सगळीकडे पसरवून पुन्हा आपण चपाती ती लाटून घेऊया. लाटताना जास्त जाड पण ठेवायचं नाहीत आणि एकदम पातळ पण लाटायची नाही, मध्यमच ठेवायचे आहेत. कारण जास्त जाड जर आपण लाटल्या ना तर त्यात व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि मग त्या लवकर खराब होतात. आणि एकदम पातळ पातळ करू शकतो. जर तुम्हाला एकदमच खुसखुशीत पाहिजे असतील, म्हणजे कुरकुरीत पाहिजे असतील तर जरा पातळ लाटून तळल्या तरीसुद्धा छान लागतात त्या पण. तर आता आपण त्यांना शेप देऊया. हाताला जे भेटलं तेच घेतलं. फिरकीचा चमचा आता कुठे शोधत बसू म्हणून चाकू दिसला तोच घेतला आणि त्यानेच मी कट करते. तर आपण अशा पद्धतीने कापून घेऊया.
तर याची जाडी पाहू शकता तुम्ही किती जाड मी ठेवलेल्या आहेत त्या, आणि आकार पण छान आलेला आहे. तर आपण सगळ्या कापण्या अशाच लाटून कापून घ्यायच्या आहेत आणि मग तळायला घ्यायच्या आहेत. तर तेल गरम झालं आहे का बघूया. आधी एक कापणी टाकून बघते. तेल जर व्यवस्थित गरम झालं असेल तर लगेच मग आपण तळून घेऊया. लाटून तर सगळ्या झालेल्या आहेत आणि तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण कापण्या त्याच्या तेलामध्ये सोडूया. आधी थोड्या थोड्याच तळून घ्यायच्या, जास्त जर टा असं टाकल्या ना तर आपल्याला व्यवस्थित पलटी करायला वगैरे जमत नाही. सगळ्या बाजूने त्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत आणि गूळ असल्यामुळे त्या लवकर करपतात, म्हणून गॅस फास्ट गॅसवरती नाही तळायच्या ह्या. मंद गॅस एकदम पण बारीक नाही करायचा, थोडासा मीडियममध्ये ठेवायचा गॅस आणि तळून घ्यायच्या शंकरपाळ्या, सॉरी कापण्या. पाहू शकता तुम्ही कलर पण छान आलेला आहे आणि फुगलेल्या पण आहेत काही मस्त. आता ह्या तळून झालेल्या आहेत, ते मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवते. कलर पण मस्तच आलेला आहे कापण्यांना, पाहू शकता तुम्ही. त्या तळून झालेल्या आहेत, बाकीच्या तळून घ्यायच्यात सगळ्या. छान कलर आलेला आहे आणि खसखस मस्त उठून दिसतीये. तर मंडळी कशा झालेल्या आहेत कापण्या, तर तुम्हीही नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते चव. नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.